कोनगावच्या उपसरपंचपदी विनोद हेंदर म्हात्रे यांची बिनविरोध निवड. शिवचोरबा सामाजिक संस्थेचा पहिला उपसरपंच होण्याचा बहुमान. कोनगावच्या उपसरपंचपदी विनोद हेंदर म्हात्रे दुसऱ्यांदा विराजमान. भिवंडी तालुक्यातील कोन ग्रामपंचायतीच्या उपसरपंच कविता गोरक्ष भगत यांनी आपल्या उपसरपंच पदाचा स्वखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी अध्यासी अधिकारी कोनगावचे सरपंच रेखा सदाशिव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन यांच्या खास उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालय कोनगाव येथे उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. उपसरपंच पदासाठी विनोद हेंदर म्हात्रे यांचा एकमेव नामनिर्देशनपत्र असल्यामुळे त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाल्याची घोषणा अध्यासी अधिकारी तथा सरपंच रेखा सदाशिव पाटील यांनी करताच त्यांचे फटाक्यांच्या आतषबाजीने आनंद व्यक्त केला गेला. त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कल्याण शहर अध्यक्ष वरुण पाटील, भाजपा ठाणे जिल्हा उपाध्यक्ष TR Patil, Shivchorba सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजू म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या कविता गुरुनाथ भगत, भाजपा भिवंडी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रमोद पाटील, समाज कल्याण न्यासचे अध्यक्ष सोन्या पाटील, वेद हॉस्पिटलचे प्रबंधक गिरीश किनी, बिल्डर हेंदरशेठ म्हात्रे, माजी उपसरपंच विनोद बळीराम म्हात्रे, शिवचोरबा सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष दीपक मुकादम, खजिनदार शैलेश पाटील, भगवान भोईर, गुरुनाथ कोळी, रामचंद्र पाटील, महेश मुकादम, निलेश मुकादम, कपिल नाईक, दर्शन पाटील, कृष्णा खेरुटकर, किरण भोईर, गिरीश कराळे, माजी उपसरपंच कमलाकर नाईक, हनुमान म्हात्रे, दत्ता नाईक, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बाळाराम म्हात्रे, माजी अध्यक्ष गणेश पाटील, बाळाराम पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महेश नाईक, जाणीव सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अश्विनी मेस्त्री, वसीमभाई शेख, संदीप हरी म्हात्रे, भूषण पाटील, भूषण भगत, सचिन कराळे, सुहास म्हात्रे, शिवाजी म्हात्रे, चंद्रकांत मुकादम, मच्छिंद्र म्हात्रे, शरद पाटील, सागर म्हात्रे व सर्व ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ही संपूर्ण निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्यामुळे ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचे आभार मानले. चला तर जाणून घेऊया एक रिपोर्ट.
ठाणे जिल्ह्यातील प्रतिष्ठित अशी कोन ग्रामपंचायत, या आपल्या कोन ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी श्री विनोद म्हात्रे यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी माझ्या वतीने, पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि संपूर्ण कोन ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करेन आणि येणाऱ्या काळामध्ये चांगली कामं त्यांच्या हातून या कोन गावामध्ये घडतील याच्या अशा मी शुभेच्छा देतो. आज या कोन ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी त्यांची निवड होत असताना आमचे नेते केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा देखील त्यांना आशीर्वाद लाभलेला आहे. त्याचबरोबर शिवचरोबा संघटनेचे राजू म्हात्रे साहेब, किणी साहेब हे लोक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि ही जी तुम्ही सांगितल्याप्रमाणे का विरोधात लढले, निवडणूक निवडणुकीपुरती घेतली जाते. त्याच्यानंतर आमच्या कोन ग्रामस्थांच्या वतीने एक सगळ्यांना एकोपाने राहण्याचा जो दिशा दिली सर्व वरिष्ठ बसून, त्याप्रमाणे आज शिवचोरोबा असेल, आमचं परिवर्तन पॅनल असेल आणि इतर पॅनल, हे सर्व सदस्य आज एकत्रितरित्या या कोनगावचा कारभार बघतायत आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व सदस्यांना आम्ही संधी देणार आहोत. विकासाच्या नावाने एकत्र आलेलो आहोत, तो विकास या कोनगावामध्ये आम्ही घडू या इच्छेने सगळे एकत्र एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आज विनोद म्हात्रे यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांच्याकडनं बरेच अपेक्षा अशा लोकांना आहेत आणि चांगली विकास कामं त्यांच्या हातनं घडणार आहेत या मला खात्री आहे आणि ती कामं करण्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देईन आणि थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कोनगाव भूमीने आजपर्यंत अनेक उदाहरणं या जिल्ह्याला, या देशाला, या राज्याला दिलेली आहेत. त्याचप्रमाणे जसं आपण म्हणालात की निवडणुका विरोधात लढल्यानंतर आम्ही एकत्र आलो. निवडणुका जसं साहेबांनी सांगितलं, या निवडणुकीपुरता घेतल्या जातात. ज्या वेळेला निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत नसल्यामुळे आम्ही ज्या आमचे सरपंच आहेत त्यांच्यासोबत बसल्यानंतर विकासाची खात्री आणि विकासाची हमी ज्या वेळेला आम्हाला कळली की आम्हाला एकत्र आल्यानंतर, ही युती झाल्यानंतर गावाचा विकास हा 100% साधला जाईल. जसंही कोनगावची ग्रामपंचायत प्रतिष्ठित आहे, तशीच त्याप्रमाणे भौगोलिकदृष्ट्याही खूप महत्त्वाची आहे. खूप मोठ्या शहरांना कोनगाव हा जोडला गेलेला असल्याकारणाने इथे विकास होणं खूप गरजेचं आहे. आणि सन्मान्य वरुण पाटील साहेब तसेच आमच्या आई श्रीमती रेखा पाटील आई यांच्यासोबत या गावाचा विकास होईल या अनुषंगाने आम्ही जो एक वसा घेतला होता, त्याचाच वसा पुढे नेण्यासाठी आमचे जे बंधू आहेत विनोदजी म्हात्रे, आमचे जे शिवचेरोबा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ म्हात्रे यांचे ते थोरले बंधू असून त्यांच्यासोबत आता गावाचा विकास हे अजून द्विगुणित होईल आणि गाव याचप्रमाणे पुढे जाईल याची आम्हाला 100% खात्री आहे. त्याचप्रमाणे विकासाची ब्लूप्रिंट हे आमचे वरुण पाटील साहेब यांनी आम्हाला निवडणुकीच्या आधीच सादर केलेली होती आणि त्या विकासाच्या ब्लूप्रिंटमध्ये आता आम्ही सत्तेत सहभागी असल्यामुळे त्या ब्लूप्रिंटचे कुठेतरी आम्ही पण मानकरी होऊ आणि गावाचा विकास हा पुढच्या 5 वर्षामध्ये 100% होईल आणि तो विकास आम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही, तो लोक स्वतःहून येऊन त्या विकासाचा अनुभव घेतील आणि ह्या गावाचं जे प्रगतशील भविष्य आहे ते पुढे नेण्यास आम्हाला मदत होईल. एवढं बोलून मी श्री विनोदजी म्हात्रे, शिवचोरोबा सामाजिक संस्था तसेच आमच्या सर्व ग्रामस्थांना आजच्या या मंगलप्रसंगी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाववाल्यांना आमच्या ग्रामस्थ कोनगावांचा आभार मानतो, तर आमच्या शिवचेरवा पॅनलवर त्यांनी विश्वास ठेवून आमच्या सदस्यांना त्यांनी निवडून दिला, त्याबद्दल तर मी आमच्या कोनगावाचा खूप खूप आभारी आहे. आणि नक्कीच मला आनंद होईल का जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे तो आम्ही पूर्ण करणार आहे. वरुण पाटील साहेबांनी जसं सांगितलं की बाबा आपल्याला गावाचा विकास करायचा म्हणून सर्वांना एकत्र घेऊन त्यांनी जो आज 3 पॅनल लढले तरीसुद्धा त्यांनी सर्वांना एकत्र करून गावाच्या विकासासाठी विरोधक ठेवला नाही आणि तो खरोखरच नक्कीच गावाचा विकास होईल यात तिलमात्रही शंका येत नाही. आणि आज सर्व एकत्र आल्यामुळे 100% विकास तर होणारच आणि तुम्ही विश्वास दाखवलेला आहेच तर तो पूर्ण होईल याबद्दल काय शंका नाही. आणि मी माझा भाऊ विनोद हेंदर म्हात्रे यांना शुभेच्छा देतो आणि असेच प्रगतिशील काम करत राहावं. सरपंच आई आहेत रेखा पाटील मॅडम, त्यांच्याबरोबर त्यांनी मिळून काम करून गावाचा विकास करावा हीच आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवचेरोबा प्रतिष्ठान सामाजिक प्रतिष्ठान या संस्थेचे पहिले उपसरपंच त्यांना मी आज शुभेच्छा देतो. आणि जे आम्ही सुरुवातीपासून आजपर्यंत बरोबर आहेत, याच्या पुढेही आम्ही एकत्र असू आणि सामाजिक सेवेचा अंग त्यांनाही आम्हालाही असल्या कारणानं सामाजिक सेवा होईल. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक ही तीन माणसं असते, ते कोणाचं त्यांना वार्ड नसतो, ती पूर्ण गावाची असतात. संपूर्ण गावाचा समतोल विकासाने कसा साधला जाईल हे मुख्य काम त्यांचं असतं. आणि ह्या उपसरपंच यांना अनुभवी असल्या कारणानं काम कसं करावं याचा त्यांना अनुभव आहेच, तर त्यांच्याकडनं समाजाची सेवा होईलच आणि प्रत्येक वार्डाला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि आमचे केंद्रीय मंत्र्यांनी आम्हाला आदेश दिले, जेव्हापासून ज्या वेळा तुम्ही ज्याशी जोडले गेलात त्याच्याशी कुठेही गद्दारी होता कामा नये. त्यामुळे आमच्याकडनं ते कधी होणार नाही, त्यांच्याकडनं ती शब्द पाळणारे लोक आहेत, त्यामुळे ती भीती आम्हाला नाही आहे. तेव्हा विकास हा होणारच आहे. केंद्रीय मंत्र्यांनी आत्तापर्यंत ह्या गावाचं नुसतं पालकत्व स्वीकारलं नाही तर पालकत्व सिद्ध केलं. त्यांनी प्रत्येक कामामध्ये तालुक्यापेक्षा ह्या गावाला भरभरून देणं गेलं. आज जो पाण्याचा भीषण प्रश्न आहे त्या प्रश्नाचा अजून आपल्याला 5-7 महिने त्रास होईल, परंतु नंतर जेव्हा एकदा सुरुवात झाली तर पुढची 30 वर्ष पाण्याचा प्रश्न कायमपणे सुटला जाईल, इतक्या प्रभावीपणे ही यंत्रणा राबविली जात आहे. आता 2 आणि 3 नंबरमध्ये ही पाईपलाईन पडले म्हणतं, आता या बाकीच्या पडायची आहे ती पडेल आणि बाकी सर्व कामं आहे हे सगळे एकोप्याने होतील. सर्व सदस्य यापुढे एकत्र राहतील, इतर सर्व सदस्य आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. धन्यवाद, शुभेच्छा.
आज ह्या कोनगावचे उपसरपंच या कोनगावच्या उपसरपंचपदी विनोद हेंदर म्हात्रे आमच्या शिवचेरोबाचे सदस्य, ते आज उपसरपंच होतात. तर त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांची दुसरी टर्म आहे. मागच्या वेळेला मागच्या बॉडीमध्ये पण ते एकदा निवडून येऊन तेव्हा पण उपसरपंच झालेले होते. आता तर म्हणजे दुसऱ्यांदा झाले. तर माझ्याकडून माझ्या कोनगावच्या महिलांच्या वतीने, माझ्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीने, शिवचेरोबाच्या महिलांच्या वतीने माझं त्याला खूप खूप शुभेच्छा आहेत. कारण पुढे काम करणार आहे हा, पुढे काम चांगलं करील असं मला वाटतंय आणि बघितले त्याचं, कारण मागच्या टर्मला तो जेव्हा टीमला निवडून आलेला होता तेव्हा पण त्याचं काम चांगलं होतं. पाण्याच्या बाबतीत त्यांनी खूप काही मेहनत आता पण घेतलेले आहे आणि ते पाण्याचा प्रश्न तो नक्कीच ह्या कोनगावाचा सोडवील. तर दुसरे थोडेसे रस्त्याचे वगैरे काम आहे, तर माझ्याकडून असं म्हणजे म्हणणं आहे का विनोद, आता तुम्ही ते काम रस्त्याचं वगैरे हातात घेऊन तुम्ही सरपंच ताई आणि ग्रामसेवक हे तिघांनी मिळून हे कोनगावचे जे प्रश्न असतील ते सोडवावं. कारण अजून तुमच्या हातात अजूनपर्यंत 4 वर्ष आहेत, तर त्या 4 वर्षामध्ये कोनगावाचं असं कायापालट करावं एवढं बोलून मी इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी कोनगाव शहर अध्यक्ष म्हणून <clears throat> विनोद म्हात्रे माझा पुतण्याही आहे, माझा पार्टनरही आहे आणि 2 वेळा निवडून 2 वेळा उपसरपंच होणारा हा त्याचा एक अनुभव आहे. त्याला मी भरभरून शुभेच्छा देतो. आणि कोन गावाचा आज जो विकासाचा तांडा आहे, हा जो तांडा जसं वरुण पाटील साहेबांनी सांगितले की हे गावच दत्तक घेतलेलं आहे मंत्री महोदय कपिल पाटील साहेबांनी. त्यांच्या माध्यमातून त्यांनी नियोजित केलेली निधीचं नियोजन करण्यासाठी हे आपण उपसरपंच, सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि पूर्ण ग्रामपंचायत बॉडी यांनी <clears throat> खूप चांगलं असं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनबद्ध कामाचं फॉलोअपसुद्धा चालू आहे. तर विकास कामं होतील ही 100% आपल्याला गॅरंटी आहे, त्याच्याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. आणि विनोद म्हात्रे कामासाठी किती तळमळीत आहे हे मला माहिती आहे, मी समोरून बघितलेलं आहे, कारण तो माझा जवळचा सहकारी आहे. तर कोन गावाचा विकास हे कोणीच थांबवू शकत नाही, कारण या कोन गावावरती मंत्री महोदय आमचे कपिल पाटील साहेब यांचा आशीर्वाद आहे. त्यांनी पाण्यासाठी 25 करोड 96 लाख, तलावासाठी 5 करोड, सुशोभीकरण गणेश घाट याच्यासाठी 5 करोड, त्याच्यानंतर प्रोटेक्शन वॉल, असे करोडोनी जे लाखांनी निधी पहिले मिळायचे ते आता करोडोनी मिळत आहेत. आणि हे सगळी बॉडी जी आहे ती भाग्यवान आहे की त्यांची जी काम करायची तळमळ आहे त्या तळमळीसाठी त्यांना मेन म्हणजे आर्थिक सहकार्य मिळेल आणि तो मिळतंय.
म्हणून पुन्हा एकदा माझ्या सहकार्याचं मी अभिनंदन करतो आणि कामासाठी त्यांच्यामध्ये अधिक ऊर्जा भरण्याचं कामही करणार आहे. तर पुन्हा एकदा त्याचं धन्यवाद. त्याला या ठिकाणी उपसरपंच पद आज दुसऱ्यांदा बहाल झालं. पुन्हा पुन्हा त्याचं अभिनंदन, धन्यवाद.
ही गावाच्या विकासासाठी पहिले रस्ते आणि गटरी या मूलभूत समस्या पण आहे आणि त्याबरोबर पाण्याचा जलजीवन मिशन योजना जी केंद्र शासनाकडून कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून आलेली आहे, त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न हा येत्या 8 महिन्यामध्ये निकाली निघणार आहे. माझा जवळजवळ अंदाज आहे का आपल्याला कोण गावामध्ये बोरिंगही चालवावी लागणार नाही, इतकं पाणी आपल्याला इकडे येणार आहे. त्यामुळे पाण्याचा प्रश्न एक 8 ते 9 महिन्याचा कालावधी राहिलेला आहे. आणि दुसरी समस्या म्हणजे आपल्या इकडे गटर ड्रेनेजची व्यवस्था अलीकडे कोनगावात थोडे वाढलेलीच आहे आणि त्या ड्रेनेजच्या व्यवस्थाकडे माझं जास्त लक्ष असणार आहे, कारण का मला हा गाव स्वच्छ आणि सुंदर बनवायचा आहे आणि ड्रेनेजची व्यवस्था सुरळीत झाली तर 100% गावामध्ये रोगराई पसरणार नाही आणि स्वच्छ आणि सुंदर गाव आमचा होईल. म्हणून मी गटाराच्या योजनेकडे जास्त असेल. अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष राजू हेंदर म्हात्रे हा माझा बंधू आहे. त्यांनी संघटना उभी केली आणि गावातून एक पॅनल बनवला जो राजकीय पक्ष सोडून एक वेगळी गावामध्ये एक वेगळी दिशा देण्यासाठी आणि गावाच्या विकासासाठी बनवलेला एक सामाजिक संघटना आहे. त्या संघटनेत त्यांनी 6 सदस्य निवडून आणले आणि कुठेतरी गावाचा विकास व्हावा या संघटनेचा एकमेव हेतू होता आणि त्या हेतूला आम्ही पूर्णपणे प्राधान्य देणार आणि त्यांनी जे जे त्यांचे व्यूहरचना रचल्या आहेत गावाच्या विकासासाठी त्याच्यावर आम्ही काम करणार आहेत. जसं काय तलाव होता आपला सर तलाव, अगोदर तो आंदोलन केला शिवचेरोबांनी, त्याला पण आम्ही पूर्णपणे खोदलेला आहे आणि त्याला आता फेन्सिंगचं काम चालू होणार आहे. लवकरात लवकर तो तलाव पण लोकांच्या सेवेसाठी.